Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ पहाटेच्या 5 वाजल्यापासून सुरू होतोय आणि हा व्हिडिओ ना ॲक्च्युली आजचाच आहे. तर आजच मी रेकॉर्ड केला आणि त्यानंतर आजच मी याची एडिटिंग करून अपलोडिंग करणार आहे, त्यामुळं थोडासा व्हिडिओ अपलोड व्हायला उशीर होईल. तर आता इथे साहेब आत्ताच गेलेत आणि त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे घासून घेतले स्वयंपाकाची. त्यानंतर डस्टबिनला नवीन गार्बेज लावून घेतली. तर रात्री जेव्हा कचरा फेकायला जातो ना तेव्हाच मी डस्टबिन वगैरे धुवून ठेवत असते बाल्कनीमध्ये, कारण सकाळी होईपर्यंत मग ते डस्टबिन ना व्यवस्थित सुकते आणि त्याला गार्बेज लावता येतं. आणि डस्टबिनला गार्बेज लावून झाल्याच्यानंतर मी लगेच ना इथं बाल्कनीमध्ये रोपांना पाणी दिलं. तर रोपांना मी एका साईडला ठेवून घेतलेले आहेत, कारण की बाल्कनी छोटी आहे ना, त्यामुळं पूर्ण असं पसरावून रोपं ठेवले तर मग ते ना जागा कमी वाटते, त्यामुळं मी रोपं जे आहेत ते एका साईडला ठेवून दिलेले आहेत. आणि त्यानंतर आता इथे बघा, रोपांना जसं पाणी दिलं की थोडीफार माती वगैरे खाली पडतेच, उडतेच माती पाणी वगैरे देताना, त्यामुळं पूर्ण बाल्कनी जी आहे ती मी स्वच्छ खराट्याने घासून काढली आणि धुवून काढली. तर बाल्कनीतला ना नळ चालू केला होता ॲक्च्युली, त्यामुळं पाणी वगैरे काय टाकलं नाही, फक्त थोडंसं हँडवॉश टाकलं आणि खराट्याने पूर्ण बाल्कनी घासून स्वच्छ धुवून काढली. आणि किचनमधलं काम झाल्याच्यानंतर मी आली आहे बेडरूममध्ये. तर किचनमध्ये पहाटे 3:30ला उठून साहेबांचा डबा वगैरे बनवून दिला, त्यानंतर भांडे वगैरे घासून घेतली, त्यानंतर बाल्कनी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर मग किचन काउंटर वगैरे धुतल्याच्या नंतर मी आली आहे आता बेडरूममध्ये. तर बेडरूमचं अगोदर आवरून घेते, त्यानंतर मग वैभवदादा बाहेर झोपलेला आहे हॉलमध्ये, तर त्याला आतमध्ये पाठवते. तर ना आज थंडी थोडीशी कमी होती, त्यामुळं ना मी बाल्कनीचं दरवाजे जे आहेत ते उघडे करून ठेवले होते, कारण की थोडीशी फ्रेश फ्रेश हवा येत होती ना आतमध्ये, तर जरा बरं वाटत होतं. इतर दिवशी म्हणजे ज्या दिवशी एकदम कडाक्याची थंडी असते ना त्या दिवशी थोडंसं जरी बाल्कनीचा डोर ओपन केला ना तर सहन होत नाही, एवढी थंडी असते. पण कधी थंडी असते कधी नसते असं होतं इथे. तर त्यामुळं ना आज थोडंसं म्हणजे नॉर्मल थंडी होती, त्यामुळं जरा फ्रेश वाटत होतं, म्हणून मी ओपन केला डोअर आणि असंच ठेवलं काम होईपर्यंत. तर बेडशीट वगैरे व्यवस्थित झटकून फडकून व्यवस्थित सेट करून घेतली आणि त्यानंतर हे पलंगाचा जो हे आहे ना ड्रॉवर वगैरे, ह्याच्यावरती पण डस्ट झालेली होती, साठलेली होती, त्यामुळं इथं पण थोडंसं कपडा मारून घेतला. आणि व्हाईट व्हाईट कलरच्या पट्ट्या आहेत ना, त्यामुळं थोडंसं जास्ती हे दिसतं तिथं. थोडं पण 2 ते 3 दिवस झालं ना की मग चांगलीच डस्ट जमा झालेली असते तिथे. त्यामुळं डस्टिंग वगैरे झाली बेडरूममधली आणि सगळं आवरून झाल्याच्यानंतर फायनली इथे मी झाडू मारून घेतला. तर सगळं म्हणजे डस्टिंग वगैरे झाल्याच्या नंतरच मी झाडू मारत असते, बाहेर पण आणि इथे पण. तर आता कानाकोपऱ्यातून व्यवस्थित असा झाडू मारून घेते. आणि दिसत नसला ना कचरा तरीसुद्धा धूळ मात्र असतेच असते, कारण की हवा भरपूर येते, त्यामुळं धूळ वगैरे येतेच आतमध्ये, त्यामुळं ना व्हाईट लाद्यांवरती धूळ दिसतेच. तर बेडरूमची पूर्ण क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी आता इथे आली आहे हॉलमध्ये. तर वैभवताला ना आतमध्ये पाठवलं झोपायला बेडरूममध्ये. आणि त्यानंतर इथे बघा आमच्या टेबलवरती बाहेरच्या जे काही कोणाचं पण काही सामान असलं तर ते सगळं इथेच ठेवलेलं असतं, त्यामुळं ना भरपूर पसारा होतो इथे. आणि प्लस चार्जरचा गुंथाडा हे तर प्रत्येकाच्याच घरात असेल. सकाळी सकाळी म्हणलं तर सगळे मोबाईल चार्जिंगला लावलेले असतात आणि त्यामुळे तर ना अजूनच घाण दिसतं घर आणि सगळे वायरीच वायरी असं दिसत असतात. त्यामुळं मला तर ते बघून ना खूप कंटाळा येतो, सगळे जागोजागी चार्जर चार्जर असं बघून. तर पूर्ण चार्जर जे आहेत ते व्यवस्थित गुंडाळून मी ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. त्यानंतर टेबल वगैरे डस्टिंग करून घेतला. त्यानंतर आता टीपायचा नंबर होता, टीपायला पण व्यवस्थित असं डस्टिंग करून घेतलं. तर काचेवरती ना हे टिपायचा जो काच आहे त्याच्यावरती थोडं थोडं असं पाण्याचे वगैरे डाग उमटलेले असतात, त्यामुळं ना एकदम असं घासून त्याला पुसावं लागतं, तेव्हा ते स्वच्छ निघतं. आणि ना जास्ती ओला कपडा ठेवत नाही मी ते पुसताना, थोडासा सुक्का कपडा पाहिजे, त्यामुळं ना म्हणजे डाग वगैरे उमटत नाहीत पाण्याचे. आणि टिपायची वगैरे डस्टिंग झाली की त्याचबरोबर मी हात लगेच फ्रीजचा जो डोअर असतो त्याच्यावरती पण डस्टर फिरवते. आणि त्यानंतर आता काम राहिलं आहे झाडू मारायचं, पूर्ण घराला व्यवस्थित असं झाडू मारायचं आहे. तर बेडरूममधला झाडू मारून झाला होता ऑलरेडी. त्यानंतर किचन आणि हॉलमध्ये व्यवस्थित झाडू मारून घेतला. आणि त्यानंतर आता बारी आली आहे लादी पुसायची. तर माझी जी ती रिंगल ट्रॉली आहे ना, ती खरं म्हणजे ते जे स्टिक आहे ना रिंगल ट्रॉलीचं, तर वेट मोपचा स्टिक तो अजूनसुद्धा रिपेअर झाला नाही. म्हणजे मी बराचसा प्रयत्न केला. नंदाताईंनी मला सांगितलं होतं की यूट्यूबवरती बघून सर्च करून बघा आणि होतो रिपेअर तो स्टिक म्हणून, पण ना मी भरपूर प्रयत्न केला पण तो स्टिक काय व्यवस्थित रिपेअर झाला नाही. त्यामुळं ना आजपर्यंत मी ना हातानेच असं लादी पुसत आहे. आणि तसं ठीक आहे, जाऊ द्या, म्हणजे व्यायाम पण होतो. आणि हे जे बॉर्डर वगैरे आहेत ना ह्या बाल्कनीचे वगैरे, हे पण स्वच्छ पुसून घेता येतं, त्यामुळं म्हणजे थोडासा वेळ लागतो लादी पुसायला.
पण लादी एकदम चकाचक निघते आणि कानाकोपरा घराचा एकदम चकाचक निघतो. त्यामुळं थोडीशी मेहनत जास्ती लागते हाताने पुसायला, पण घर एकदम स्वच्छ होतं. तर आता इथे वेळ झालेली आहे 7:15 आणि घर पूर्ण चकाचक झालेलं आहे. तर आता माझं जे पुढचं काम आहे किचनमध्येच पुन्हा. तर आता इथे आंघोळीला पाणी ठेवते अगोदर आंघोळीला, आणि पाणी गरम होईपर्यंत मी छोटे मोठे जे काही कामं उरलेले आहेत ते पण करून घेते. तर इथे किचन काउंटरवरती आता तुम्हाला बराचसा पसारा दिसत असेल. तर भांडे घासून ठेवले होते, तर ते भांडे मांडायचं काम बाकी होतं. तर मी बाकीचे कामं अगोदर करून घेतले आणि हे काम आत्ता करून घेते, भांडे मांडायचं काम. तर एकदाशी हे भांडे व्यवस्थित मांडणीला मांडून घेतले आणि किचन काउंटर पूर्ण मोकळं केलं आणि स्वच्छ पुसून घेतलं ना, तर थोडंसं बरं वाटतं आणि रिलॅक्स वाटतं. नाहीतर ना एवढा पसारा किचन काउंटरवरती बघून मग थोडंसं हे वाटतं. तर आता पटापट मी भांडे मांडून घेते. आणि किचन काउंटर ना म्हणजे घासून स्वच्छ धुवून झालं होतं, गॅस स्टोव वगैरे सगळं स्वच्छ धुवून घासून धुवून ठेवलं होतं. पण हे जे भांडे मांडायचं काम बाकी होतं त्यामुळं ना हे पुसायचं काम ते पण राहून गेलं होतं. तर एकदाशी डस्टरने चकाचक पूर्ण पुसून घेतलं किचन काउंटर आणि त्यानंतर आता पहिलं काम करते, थोडासा चहा बनवते. त्यांना मी अद्रक बऱ्याच वेळ शोधलं पण मला ना अद्रक भेटलंच नाही, कारण की अद्रक संपलेलं होतं. पण त्यानंतर ना फायनली थोडंसं मला अद्रकचा तुकडा भेटला कांद्याच्या जाळीमध्ये आणि लगेच मी ते अद्रकची चहा बनवायला घेतले, कारण अद्रक टाकल्याशिवाय ना चहा चांगला लागतच नाही. आणि काळी मिरची पावडर पण संपली होती, ते पण वाटून ठेवली होती मी, पण ती पण पावडर संपली होती. त्यामुळे एकतर काळी मिरची पावडर नाही तर अद्रक टाकलं तरच चहा जरा कडक होतं. तर आता इथे किचनमध्ये नाश्ता बनवायचं काम बाकी होतं, पण तोपर्यंत थोडीशी भूक लागली होती. तर मी इथे थोडासा चिवडा होता, चिवडा आणि चहा वगैरे हे सगळं खाल्लं मिक्स करून. आणि खात खात मुलांना आवाज पण देत होते, उठवत होते, कारण की आता मुलांना उठवण्याचा वेळ झाला होता. तर 8 वाजल्या होत्या, त्यामुळं त्यांना पण उठवत होते. तर चालू आहे आता मिनी नाश्ता, या तुम्ही पण नाश्ता करायला.
आणि चहा पिताना ना थोडंसं तिखट आणि चहाचा गोड घोट हे याचं मिश्रण थोडंसं छान वाटतं मला. त्यामुळं मी होता होईल तेवढं ना काहीतरी भाजी चपाती आणि चहा हे असं माझा नाश्ता असतो. तर आता मिनी नाश्ता झाल्याच्यानंतर आता इथे आली आहे मी स्वयंपाक बनवायला. तर आल्या आल्या मी ना अगोदर चपात्यासाठी पीठ मळून घेतलं होतं. त्यानंतर पोळपाट बेलणं वगैरे सगळं धुवून ठेवलं. त्यानंतर वैभवदादाला आंघोळीला पाणी ठेवलं, कारण वैभवदादाचा ब्रश चालू आहे त्यामुळं त्याला आंघोळीला पाणी ठेवलं होतं. आणि मग आता इथे चालू आहे भाजीची तयारी. तर आज ना भाजी वगैरे काही नव्हती घरामध्ये आणि साहेबांना ते डायबिटीजचं सांगितल्यापासून आम्ही बटाटे वगैरे पण ठेवत नाही घरामध्ये. तर म्हणलं की आता मुगीची डाळ वगैरे बनवण्यापेक्षा ना बेसनच्या पोळ्या बनवाव्या. तर बऱ्याच दिवस झालं बेसनच्या पोळ्या वगैरे काही बनवल्या नव्हत्या आणि त्यामुळं मग म्हणलं बनवून बघावं. तर आता इथे बेसनची पोळी बनवण्यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आणि एक छोटासा कांदा घेतलेला आहे. तर त्याला बारीक असं कट करून घेते. आणि कांदा वगैरे कट झाल्याच्या नंतर इथे मी 2 मिरच्या पण कट करून घेतल्या आणि कोथिंबीर पण कट करून घेतली. त्यानंतर साधारणतः एक वाटीभर असं बेसन पीठ घेतलं. तर आता ह्या बेसन पीठमध्ये हे कट केलेला कांदा आणि 2 ते 3 मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या, कारण की जास्ती मिरच्या जर टाकल्या तर वैभवदादा खाणार नाही त्यामुळं. तर त्यानंतर कोथिंबीर हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आता टाकणार आहे याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, त्यानंतर थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकली. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा धना पावडर टाकला आणि त्यानंतर आता लाल तिखट टाकणार आहे. तर लाल तिखट थोडंसं जास्ती टाकलं, इथं 2 चमचे लाल तिखट टाकलं. आणि आता याला थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गाठी वगैरे होऊ नये त्यासाठी मी व्यवस्थित याला असं फेटून घेतलं. तर माझा ना जो नॉनस्टिक तवा आहे ना तो खराब झाला आहे, त्यामुळं मी लोखंडाच्या तव्यावरतीच आता जे काही बनवायचं असतं ते बनवत असते. तर लोखंडाच्या तव्याला पण ना म्हणजे होतात व्यवस्थित, असं व्यवस्थित त्याचं टेम्परेचर वगैरे ठेवलं ना तर होतात व्यवस्थित डोसे वगैरे किंवा बेसनची पोळी म्हणा किंवा धिरडं म्हणा, हे व्यवस्थित होतं याच्यावरती. तर आता तवा जो आहे तो मीडियम असा तापला होता. त्यानंतर त्याच्यावरती मी तेल टाकलं, तेल थोडंसं तापलं की त्यानंतर ह्या जे तयार केलेलं बॅटर होतं ते टाकून घेतलं. आणि तेवढ्यातच इथे वैभवदादा आला, त्याचा ब्रश वगैरे करून झालं होतं. तर तो बोलत होता पाणी उतरावून दे, तर पाणी पण त्याचं तापलं होतं आंघोळीचं. आणि मी त्या गॅस ना स्लो करण्याचा प्रयत्न केला पण ना ते गॅस स्लो होतच नाही, त्याला ना फास्ट ठेवलं तरच चालतो, नाही तर ना असं स्लो करायला गेलं की बंद पडतो तो गॅस.
तू राहू दे, तेवढंच ठेव फक्त.
तर इथे अशा प्रकारे मी बेसनच्या सर्व पोळ्या बनवून घेतल्या. आता ही लास्ट पोळी राहिली होती, ती छोटीशी झाली. म्हणजे एका वाटीच्या बेसनमध्ये ना नाही नाही म्हणता 4 मोठे आणि एक छोटंसं असं बेसनची पोळी तयार झाली इथे. तर आता भांडे घासायचे भरपूर राहिलेले आहेत. नाश्ता बनवण्याचे जे भांडे झाले होते तर ते. तर आता इथे पोळी बनते तोपर्यंत आता भांडे घासत बसायला ना वेळ नव्हता, कारण की वैभवदादांना वेळेवरती डब्बा बनवणं मेन महत्त्वाचं होतं. तर आता बेसनच्या पोळ्या तर बनवून झालेल्या आहेत, तर पटापट आता चपात्या बनवून घ्यायच्या राहिल्या आहेत. तर ते चपात्याचं पीठ तर तयार आहे ऑलरेडी, फक्त आता चपात्या लाटायच्या बाकी राहिल्यात. तर तेवढं करून घेते आणि त्यानंतर मग सगळे भांडे एकदमच घासता येतील. आणि इथे ना चपात्या बनवण्यासाठी मात्र मी ॲल्युमिनियमचा तवा वापरते, कारण की ना पहिल्यापासून याचीच सवय आहे ना, लोखंडाच्या तव्यावरती जर चपाती भाकरी वगैरे बनवली तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळीच लागते आणि त्या टेस्टची सवय नाही ना, त्यामुळं मग फक्त लोखंडाच्या तव्यावरती काय असं धिरडं, डोसा झाला तर बेसनची पोळी वगैरे हे सगळं होतं. बाकी पापड वगैरे तळण्यासाठी हे ते होतं, पण चपात्या मात्र याच्यावरती केल्या ना तर ते थोडीशी वेगळीच टेस्ट लागते. आता सगळ्यांना म्हणजे ज्यांना सवय असते लोखंडावरच्या तव्याची त्यांना ॲल्युमिनियमच्या तव्यावरचं चपाती चांगली नाही लागत असं. तर आम्हाला अगोदरपासून ॲल्युमिनियमच्या तव्यावरती चपात्या बनवायची सवय आहे आणि त्याचीच टेस्ट त्याचीच सवय आहे, त्यामुळं ना ही लोखंडाच्या तव्यावरती मी चपात्या वगैरे नाही बनवल्या. तर आता पटापट वैभवदादाला चपात्या बनवून देते. आणि मला वाटलं की वैभवदादा चपाती आणि बेसनची पोळीच फक्त खाईल, तर त्याचा पण माझ्यासारखंच आहे, त्याला पण तिखट आणि गोड असंच लागतं. तर भाजी चपातीसोबत चहा वगैरे प्यायचं त्याला सवय आहे. तर त्याचा नाश्ता वगैरे झाला, तयारी झाली आणि त्यानंतर आता वैभवदादा निघाला आहे त्याच्या शाळेमध्ये.
पाणी घेतलं का? डबा घेतला?
तर फ्रेंड्स, व्हिडिओ मी इथपर्यंतच केला होता. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका.
जा, 9:30 झाले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा.
बाय.
बाय.